कोरोनासारख्या महामारीत देखील आपल्या जीवाची पर्वा न करता केवळ जनसेवेच्या भावनेने पहेल फाउंडेशनचे अध्यक्षा डॉक्टर अल्विना हक, राहणार बडनेरा निवासी, हे अपंगांसाठी व गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र झटत आहे. रात्रीचा दिवस करून त्यांनी मानवता हाच खरा धर्म आहे त्यांच्या कार्यातून दर्शविला आहे आणि अपंगांना त्यांनी चांगले मार्गदर्शन केले. यापूर्वक आपले मनपूर्वक आभार. आपल्या कार्याचा सन्मान होणे गरजेचे असल्याचे सामाजिक जाणीवेतून कोरोना योद्धा म्हणून सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करीत आहोत. यामुळे आपल्या हातून सदैव जनतेचे कार्य घडत राहो ही सदिच्छा. जिल्ह्यातील वज्रसत्व अपंग सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य ही एका धावत्या एक्सप्रेस सारखे कार्य करीत आहे. सत्कार करतेवेळी उपस्थित वज्रसत्व अपंग संघटनेचे नेते सचिन गजभिये व त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष इरफान खान, शहर प्रमुख राहुल सिसोदिया, सहसचिव संजय चितवार, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रवीण काळे, नईम भाई, सुफियान, विजय तायडे, शेख रिजवान, मोहसिन शाह, कादरभाई, बाबाभाई बिल्डर इत्यादींची उपस्थिती होती.
मैडम जो काम कर रहे हैं, बहुत अच्छा काम कर रहे हैं और उससे हम लोग सहमत हुए. सहमत होके इनके सत्कार करने के लिए आ गए. बस इतना ही कहूँगा मैं.
मी वज्रसत्व अपंग संघटनेकडून आलेलो आहो अमरावतीकडनं आणि पहल फाउंडेशनमध्ये अल्विना, डॉक्टर अल्विना यांच्याकडे मी अ, इरफान भाऊच्याकडनं आलेलो आहो अमरावतीवरनं.
बोलिए.
त्यांचे काम खूप चांगले आहे. त्यांनी गरिबांना खूप मदत केली आहे आणि पूरग्रस्तांना चोवीस तास त्यांनी जेवण पुरवलेले आहे आणि सोशल वर्क ते पण चांगलं करतात. त्यांच्या पद्धतीनं आम्ही त्यांचा सत्कार आणि सन्मान केलेला आहे आणि भविष्यात त्यांचं आम्ही चांगले का कार्य बघून सगळे कामं करू.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.